संत के आम्हाला संतर पुराव दिने महाराज हा काय सांगू त्या संताचे उपकार मज देवंतर जागविती वाडे वा तमेन परमान मरमान मन काय आवडा मन क्या छे नई तो माती शेती नान क्या छू वा पण तुकाराम महाराज को काय को आम्मे जातो आ मोचा वा वा सेवटा मोचा राम राम घ्या वा पच तुकाराम महाराज जन सेवट जातो जातो अरे वा कुड़ी सगट वाईकुंटेन गो व गो कुड़ी सगट वाईकुटे गो यात तो ब्यानर तापना के कई ओपर प्रति नाम कई पहलो अक्षर काई त वा चौडो करो पछे कैलाश के परले खटाम काई चो पर कैलाश वासी स्वर्गीय केन काचा आपण उच्च तो काही चेर हे तुका वैकुंठ से गेला तुकाराम महाराज वा ज्ञानदेव जिला पाया देवालया तुका झाला से, कळस भजन करा सावकाश पण आपण सावकाश भजन चाल रोज काही मामा यमाची यातना ऐशिया साधना करा काही येणे नोहे जन्म येशिया साधना करा, करा काही म्हणजे जन्म तुम्हाला नव यमेर यातना नव हाई साधन करताना जावा जेने साधती साधन तुटती भवाचे बंधन बंधन जेती भवरो बंधन तुटिय भाऊ साधन करण जायचं का तर मनोरंजन करण जायच वा मनोरंजन भगवान केलं जायचं तो नारदी करू रे भगवान आसो जलम मेला ही न सांगतो ना आरजी वा ओहो अरजी करू रे भगवान Από झालं μεလဲ η αρεζία ε αρεζίκα

असो मनक्या जलमेन घालो हाव are... मनक्या जलमेन हा ये मनक्या जलमेन आयच कोणी हवनी इमामा जलमेन आऊ आऊ गे पण जलमेन हनू जाऊ गे, गे।, गे।, गे कई कोणी भगवान उच्च ती धुड मंगायो हाव हा are... उच्च उच्च वा कत उच्च ब्रह्म विष्णु महेश वारी हो तीन देवरी रचना सारी वतन धरती थापे कसो एअरपोर्ट जळथळ तो जळथळ अबाल प्रकाश महाराज को बाप होता बाळ तेव्हा कोटे कुठला काळ बमाय होती तानी तेव्हा कोटे होता प्राणी प्राणी जनार वेळ वाला ये, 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 ये। पृथ्वी तले पर्या जळ खेळ भेटतो ये पर्या जळथळ येतो जळखळ भेटतो काय वेतो जळथळ जळथळी धरती कोणी व्यक्ती होनी वा धरती कोणी व्यक्ती पशु कोणी व्यक्ती प्राणी कोणी भेटतो कोणी रे काही झाड कोणी वेतो किडी कोणी वेती मुंगी कोणी व्यक्ती जात काही पाणी पाणी माई काही रे मामा वा ते, ते एक ढाल निर्माण झाली काही एक ढाल ढाल कोणस र महाराज केला लाडती

खेरी मंदिर बांधना को कति सुंदर घटना को जय भगवान कोसो भगवान जर हुड्यां पुखड़ो कटरो हुई भगवान जर हुड्यां बोगड़ो कटरो हुई भगवान केसर भगवान जो वाह दूसरे जीवने वाला भगवान रे छे छे लेवी आहा पच जया अंगी मोठे पन तया यात्रा कठिन कठिन पेलो लॉकडाउन संकी अडी लगे जेता भाया पेलो लॉकडाउन ये काले रो मोदी लगाए जको बेगड़ो र बघा जेता भाया कसं तीन नमे रो वा वा वाना हा जना सेवालाल महाराज स्वर्गवास वेगो हा व सेवालाल महाराज स्वर्गवास स्वर्गवास वेगो अन जेता भाया नाता आणि जगदंबा जताई शवास देख जेत्या तीन नन तांडेर बारा शिमेर बार कोई जाय देश मध्ये वा शिमेर बारा जाय देश मध्ये आणि जाय देश मध्ये हा व जर चलेगे गे कलागो वारे वा तो फोटो आलो हा व जन काही र काही

चलेगा शाम की अड़ी उठी सात बकरार दाम कबूली शाबाश इतना बकरार सात सात हाँ इतना भोग देने छह जा हाँ ये कमी भजन को हाँ तो, तो कर

कोणी फोडदारी विषय जागे पण भगवान कशी अव कसो जसो करी हो करत राहणे फळाची आशा करू लय करता दोई खांदे चित्रगुप्तो खांदे चित्रगुप्त चित्रगुप्त पचू आता काको कहा एक खरो लगड खोटो लखरो हाव हाव एक खरो एक खोटो एक खोटो वरे वायरी डायरी वत हाजर वेवाळीच हाव हाव वेदन यम पकड ले जाय हा जेदन ये, ये पकड़ ले जाए ले जाए वेदन वो तो ये महाराजा पतड़ो खोलो ये मत पानी ले रो श्री ये महाराजा हाँ पतड़ो खोलो ये मत पानी ले अरे वाह वो तो कहीं किया कहीं कई लेन आयो जगे मा कई लेन जाई शाबास मुट्टी बांधन आयो जगे मा हाथ पसारते आये भजन बदल गोइन महाराज जवानों काटोड़ा मुर्शिद ग्यारह रुपया बोलवान धन्यवाद चालू बिजनेस शुरुआत चालू बिजनेस शुरू आ हो था काहीले नाही वाजता काही काहीले नाही वाजता क्या लेके आया बंदे क्या, क्या ले, ले जाएगा कोणी काही हाव मोठी बांधे आया बंदे हाथ पसारे जाएगा कोणी काही हावनी करतानी थालो खालो वालाची भैया हाव रे पच मारो मुतोज भजले ना हां तेरे भी आई केते दीदीवाना ಪೂಜೆ ದಿವಾನಿಯವಾನ नहीं तेरवी आई दीवाना पतो लगावा देती, लगा देती रप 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 को छोड़ बीत करी जे आदराज कोडी दस दने भाई चार देना के पास वाह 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 বদল আমার এমার মোটে বন্ধু সঙ্গে ওকেল করতে বহুমান

लक्ष्मी एकवीस रुपया किशन रुपला बळीराम बापू जाधव प्रेम पेडवाडे एकवीस रुपया हरिभाऊ राठोड अंजनवाडा एमा सुद्धा एकवीस रुपया बहुमान धन्यवाद कर

रेवाड महागाव तालुका जिल्हा डिगरसिला बापू शामती एक बहुमान धन्यवाद चालू झाले सुरुवात चालू झालं सुरू हम तीन धनर दाडो करते थे। वाँ वाँ। तीसरे धन चुरमो खरं चुरंद परज मे आतेराजखोडी चुरमो वरण लगो

रवी गंगा दर्शवाने बहुशा एक श्रद्धा बहुमान राजू शेषराव राठोड़े बापू सामूति एक श्रद्धा बहुमान धन्यवाद चालू भजन का के रहा चु जनक आदमी तह नाबाब अग्लि दर देटान फेकेन जमीन कतरा दल पाणी फेके राग तो आव सोड रे छावनी पण यर लग न मर गे दसवी मरग मरग्र अठ्याशी तीस कोटी देवता मरगे पडे काल के फाशी हाकीमोगी जिंदा जोगी शे चले

हनु छेजा हाँ वो नैनेश्वर मारा नैनेश्वरी खूब सुंदर वाक्य को कहीं को जानते ने गुरु भजीजे वाव वाव ते ने कृतकार्य होइजे मूल सिंची ने सहजे शाखा पल्लवा संतोषती शाबाश शाबाश बच्चन कलजुआन गुरु करो कलाग हाँ हाँ क्या

ज्ञान देशुक तो धारक कतरी क देशुक दी रहे गुरु हमारा तो हम रहे उनके शाबास साती हाव पण गुरु हमारा हाव कोण के काय गुरु करावे बळकाटा कोन धरी मंगट करावे ते अच्छे मंग शाबास हावनी जाने गुरु नाही केला क्या ताजल मवाही गेला अनुच नाही हाव संत पुरावा छे ये आपले घरी वाते छे छेनी करत रे सारू हा